दिवसाची सुरुवात येशू बरोबर. आपल्या मराठी भाषेमध्ये एक म्हण आहे की बसल्या जागेवरून शेळ्या हाकलणे. म्हणजे एखादा माणूस मेंढरे किंवा शेरडे जेव्हा हाकत असतो किंवा राखत असतो, तो एकाच जागी बसतो आणि मग त्या ठिकाणावरून तो ओरडत असतो आणि मेंढऱ्या राखत असतो. आणि म्हणजेच काम जो करतो किंवा तो कृतीमध्ये आहे, परंतु तो पुढे जात नाही. आपण म्हणतो की पुढे जाणं, त्याच्यामध्ये तसं तो नाही आहे, हालचाल नाही आहे त्याच्या कामामध्ये. तो मेंढरं चरण्याची वाट बघत असतो आणि संध्याकाळ झाली असं वाटतं त्याला कधी संध्याकाळ होईल आणि मी इथून सगळ्यांना घेऊन जाईल. कधीकधी वाट बघणे जे आहे हे आपल्याला अर्थहीन वाटतं. काय वाट बघायची, चला थोड्या वेळ वाट बघितली आणि आपण, म्हणजे ती वाट बघणं जी आहे ही अर्थहीन असते. पण बायबलमध्ये वाट पाहण्याला, एका जागी बसून राहिलेला, शांत राहिलेला आणि वाट बघायला <clears throat> काहीतरी वेगळा अर्थ आहे. बघा, दावीद राजा स्तोत्र 25मध्ये काय म्हणतो, Psalm 25, तो म्हणतो तुझी वाट बघणारा कधी फजित होणार नाही. आणि इतर जे बायबलचं भाषांतर आहे त्याच्यामध्ये तुझी कास धरणारा असं लिहिलेलं आहे. <clears throat> आणि बऱ्याच वेळा जीवनामध्ये, आपल्यासुद्धा जीवनामध्ये बऱ्याच वेळेस आपल्याला वाट बघावी लागते. कधीकधी वाट बघणं हे थोडंसं आपल्याला कठीण वाटतं. कधीकधी आपल्या परीक्षेचा निकाल असतो, आपल्या शाळेचा, कॉलेजचा, किंवा एखादा आपण नोकरीच्या ठिकाणी इंटरव्ह्यू दिला त्याचा निकाल येणं, या सगळ्यांची आपल्याला वाट बघावी लागते. कधीकधी आपल्याला डॉक्टर सांगतात की ही टेस्ट करून आणा, ती टेस्ट करून आणा, आणि मग ते टेस्टचा रिपोर्ट आपण घेतो आणि मग डॉक्टरांकडे जाणं, त्याची वाट बघणं की त्या रिपोर्टचा काय निकाल आहे. वाट बघणं खूप कठीण आहे बघा. आणि परंतु आपण ह्या ठिकाणी काहीही करू शकत नाही आणि आपला काही इलाज नसतो त्याच्यासाठी. आणि फक्त ह्या रिपोर्टची वाट बघणं हे आपल्या हातामध्ये असतं. अशा वेळेस आपण देवावर विश्वास ठेवतो, आपण देवावर विश्वास ठेवतो, आपण धीर धरतो आणि ह्या सगळ्या गोष्टीची आपण वाट बघतो. आपल्या जीवनामध्ये सुद्धा, आपल्या वैयक्तिक जीवनामध्ये वाट बघणं खूप गरजेचं आहे. आध्यात्मिक गोष्टीसाठी, देवाच्या निर्णयासाठी वाट बघणं खूप महत्त्वाचं आहे. पहा, वाट बघा, धीर धरा, त्याची परमेश्वराची पुढची इच्छा काय आहे ह्याची वाट बघा. जेव्हा तुम्ही वाट बघता त्यावेळेस देव तुमच्यामध्ये विश्वास निर्माण करतो. आजचं देवाचं वचन आपल्यासाठी हे आहे, स्तोत्रसंहिता 25 आणि 5वं वचन, Psalm 25 and verse 5. कारण तू माझा उद्धारक देव आहेस, मी तुझी नित्य प्रतीक्षा करतो.
परमेश्वर करो आजचा दिवस तुमचा आशीर्वादित करो.